नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हाध्यक्ष भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा, जिल्हा अमरावती ग्रामीण. आज संपूर्ण अमरावती महानगरात राहणारे जवळपास 1000 कुटुंबाची यादी माझ्याजवळ आहे. हे सर्व पारधी समाजाचे लोक आहे. हे सर्व लेकरांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी, व्यवसायासाठी या महानगरात ते आलेले आहे. आता यात कोणी भाडेतत्वावर राहते आहे, कोणी बाजूला रावटी करून, रस्त्याच्या बाजूला रावटी करून राहत आहे, कोणी वाडी वस्त्यावर राहत आहे. यांचा राहण्याचा प्रश्न कठीण आहे. आणि या सगळं राहणाऱ्या 1000 लोकांना जर या महानगराच्या बाजूला एका ई क्लास जमीनवर, गावरान जमीनवर किंवा गावठाण जमीनवर महसूल विभागाने जर लेआउट केलं आणि तर त्या लेआउटमध्ये जर एखादी 1000 कुटुंबाची सर्व सोयीयुक्त वसाहत जर तयार झाली, त्या लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न मिटेल, त्या ठिकाणी रोड रस्ते होतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल आणि त्या ठिकाणी आरोग्याच्या पण सोयी होतील. असं प्रकारचं निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे दिलं. त्यांनी लगेच माननीय उपजिल्हाधिकारी अनिल भटकर साहेब यांच्याकडे आता मला पाठवलं आहे आणि 8 दिवसाच्या आत या महसूल विभागाकडून याच्यावर कार्यवाही होऊन एक चांगली सुंदर स्वच्छ महानगराच्या बाजूला 1000 आदिवासी पारधी कुटुंबाची वसाहत निर्माण होईल. आमचं त्या ठिकाणी स्वप्न.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.